सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण two B H K row house विक्रीसाठी निघालेला पाहणार आहोत. या रो हाऊसच्या साईडच्या या बाजूला प्लॉटिंग झालेली आपण या ठिकाणी पाहू शकता. तसेच या साईडच्या बाजूलाच या ठिकाणी आपल्याला पाहण्यात येणारा two B H K row house आपल्याला पाहण्यासाठी भेटणार आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला two B H K row house फक्त अकरा लाखामध्ये फायनल हा भेटणार आहे. आणि या ठिकाणचा two B H K row house कसा आहे ते आता प-, आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पूर्वमुखी two B H K row house आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. बाजूला प्लॉटिंग झालेली आहे व आजूबाजूचा परिसर या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. संत तुकाराम शाळेपासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा two B H K row house विक्रीसाठी निघालेला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण प्रत्यक्षात तो रो हाऊस कसा आहे तो पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकतात या बाजूचे रो हाऊस जे की पश्चिमेच्या दिशेकडे तोंड करून आहेत. तसेच या बाजूचे रो हाऊस हे पूर्वेकडे तोंड करून आहेत. या ठिकाणी या रो हाऊसमध्ये राहणारे व्यक्तीच्या समोरच्या दारासमोरील आपण वाहने वगैरे पाहू शकतात. तर या बाजूने जो रो हाऊस आहेत हे सर्व पूर्वमुखी आहेत आणि या ठिकाणी आपल्याला जो त्रिमूर्ती निवास हा रो हाऊस आहे तो विक्रीसाठी आहे. आणि आता हा two B H K row house कसा आहे तो आता आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. याच्या समोर आपल्याला तीस फुटाचा रोड हा पाहायला भेटणार आहे. तसेच याच्या समोर आपल्याला झाडे वगैरे पाहू शकतात. तसेच याच्या समोर आपल्याला अशी स्पेस हा पाहायला भेटणार आहे. तसेच वरील बाजूला एक बेडरूम व टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच या बाजूला टेरेस आहे. तर आता आपण main two B H K row house कसा आहे तो आता आपण पाहणार आहोत. मेन डोअर पासून आत एंट्री केल्यानंतर या बाजूला विंडो आणि अशा प्रकारे आपला हॉल हा पाहायला भेटणार आहे. जसा हा रो हाऊस आहे तसा आपल्याला हा भेटणार आहे. फक्त अकरा लाखामध्ये हा two B H K row house विक्रीसाठी आहे.
आजूबाजूला या ठिकाणी रो हाऊसमध्ये या ठिकाणी लोक राहतात. त्यांच्या आताच आपण दारासमोरील वाहने पाहिलेली आहेत. तसेच या बाजूला आपल्याला ही बेडरूम अशा प्रकारे पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी बोरचं पाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी ही बेडरूम पाहिल्यानंतर या ठिकाणी हे किचन अशा प्रकारे देण्यात आलेलं आहे. तसेच याच्या या बाजूला हा युटिलिटी एरिया आपण पाहू शकता व या ठिकाणी या रो हाऊसचे दरवाजे वगैरे आपल्याला चेंज करावे लागतील. जसा हा रो हाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे तसाच तो सेल करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट बाथरूम अटॅच हे पाहायला भेटणार आहे. तर आता आपण हा one B H K block पाहिल्यानंतर आता आपण वरती एक बेडरूम आहे ती आता आपण पाहणार आहोत. या डोरच्या बाजूनेच वरील वरती जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट आणि बाथरूम हे पाहायला भेटणार आहे. तसेच या बाजूला ही बेडरूम अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. याला दोन विंडो आहेत व या ठिकाणी असा ओपन टेरेस या ठिकाणी याचा आपण पाहू शकता. तसेच या बाजूने चौथा रो हाऊस आपला आहे. त्रिमूर्ती निवास या रो हाऊसचं नाव आहे आणि हा पूर्वमुखी आहे. ओनरने या रो हाऊसची फायनल किंमत ही अकरा लाख रुपये अशी सांगितलेली आहे. यात एकही रुपया कमी होणार नाही. तसेच ज्यांना हा रो हाऊस घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या रो हाऊसला येण्यासाठी गूगल लोकेशन दिलेलं आहे आणि समोरील ज्या प्रकारे आपल्याला रो हाऊस पाहत आहेत त्याचप्रमाणे हा सुद्धा रो हाऊस आपल्याला कलर वगैरे करून आपण अशा प्रकारे घेऊ शकतात.
तसेच ज्यांचं बजेट हे अकरा लाख आहे त्यांनी या गुगल लोकेशनवर येऊन या एकदा प्रॉपर्टीला व्हिजिट करून पाहू शकतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा two B H K row house हा पाहायला भेटणार आहे. त्यामुळे जसा हा रो हाऊस आहे अशाच कंडिशनमध्ये आपल्याला अकरा लाखामध्ये हा रो हाऊस मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल तसेच भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जय हिंद, वंदे मातरम.